यवतमाळ शहरातील कळंब चौक परिसरात वर्षभरापूर्वी गोळी झाडून एका व्यक्तीची हत्या झाली होती. या गुन्ह्यातील मुख्य आरोपीला नुकतेच म्हणजेच पंधरा दिवसांपूर्वी जामीन मिळाला आणि तो कारागृहातून बाहेर आला. तेव्हापासून त्याच्यावर सतत पाळत ठेवून त्याचा खून करून सूड उगवण्याचा कट रचला जात होता. मंगळवारी सायंकाळी संधी मिळताच हल्लेखोरांनी धारदार शस्त्रानं हल्ला करून त्या आरोपीची निर्घृण हत्या केली. या घटनेमुळे चांदणी चौकासारख्या वर्दळीच्या परिसरात खळबळ उडाली. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. अधिक माहितीनुसार या हत्याकांडामधील मृताचं नाव मनीष सागर शेंद्रे (वय वर्ष पंचवीस) असं आहे. मनीषवर यापूर्वी गोळी झाडून खून केल्याचा आरोप होता आणि या प्रकरणात तो जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुरुंगात होता. जामिनावर सुटका झाल्यानंतर पोलिसांनी त्याला यवतमाळ शहरात न राहण्याची आणि त्याच्या जीवाला धोका असल्याची सूचना दिली होती. तरीही मनीष यवतमाळ शहरातच फिरत होता. मंगळवारी सायंकाळी मनीष आपली दुचाकी दुरुस्त करण्यासाठी यवतमाळ वनपरिक्षेत्र कार्यालयासमोरील मुन्नाच्या गॅरेजवर आला होता. त्यानं दुचाकी दुरुस्तीसाठी तिथं ठेवली. ही माहिती पाळत ठेवणाऱ्या हल्लेखोरांना मिळाली आणि ते या परिसरात दबा धरून बसले होते. मनीष दुचाकी घेण्यासाठी परत आला तेव्हा चार हल्लेखोरांनी त्याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला चढवला. मनीषच्या शरीरावर अनेक घाव लागले तरी तो त्यांच्या तावडीतून कसाबसा निसटला, पण पुढे काही अंतर गेल्यावर तो वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या गेटसमोर कोसळला. त्यानंतर एका हल्लेखोरानं पुन्हा त्याच्या गळ्यावर धारदार शस्त्रानं वार करून त्याची निर्घृण हत्या केली. यानंतर सर्व हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले. हल्लेखोरांनी खुनासाठी वापरलेली दुचाकी घटनास्थळीच सोडून दिली. या दुचाकीला नंबर प्लेट नव्हती. खून केल्यानंतर हल्लेखोरांनी दुचाकी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुरू न झाल्यानं त्यांनी ती तिथंच सोडली. काही अंतर लोटण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी ती तिथेच टाकून एका ऑटोरिक्षानं पलायन केल्याचा पोलिसांना संशय आहे. ही घटना मुख्य चौकात घडल्यानं तिथं बघ्यांची प्रचंड गर्दी जमली. या घटनेनं यवतमाळ शहरात तणावाचं वातावरण निर्माण झाले असून पोलीस आता हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत.